नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या ज्ञानविज्ञान योगाचा म्हणजेच सातव्या अध्यायाचा तेविसावा श्लोक तसंच ज्ञानेश्वरीमधील त्याबद्दलच्या ओव्या आज आपण साध्या सोप्या मराठीमध्ये समजून घेऊया. अन्तवत्तु फलं तेषां तद्भवत्यल्पमेधसां देवान् देवयजो यान्ति मद्भक्ता यान्ति मामपि. या आधीच्या काही श्लोकांमध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की जो जो भक्त ज्या ज्या रूपांमधील देवतांची श्रद्धेनं भक्ती करण्याची इच्छा करतो त्या भक्ताची श्रद्धा त्या त्या देवतांच्या ठिकाणी मी दृढ करतो. तो भक्त श्रद्धेनं त्या देवतांचं निग्रहानं आराधन करतो आणि इच्छित फळंही मिळवतो, पण ती इच्छापूर्ती आणि फळं देखील मीच निर्माण केलेली असतात. आता ते या श्लोकात पुढे सांगतात की परंतु त्या अल्पबुद्धी देवोपासकांना नाशवंत फळ प्राप्त होतं. माझ्याहून अन्य देवदेवतांची उपासना करणारे इंद्रादिक देवतांप्रत जातात आणि माझे भक्त निर्गुण ब्रह्मरूपालाच प्राप्त होतात. या श्लोकाचा अर्थ उलगडून सांगताना Sant Dnyaneshwar माऊली म्हणतात, परंतु हे भक्त मला जाणत नाहीत, कारण ते कोणत्या कल्पनेच्या बाहेर येत नाहीत, म्हणून त्यांना जे फळ मिळतं ते नाशवंत असतं. फार काय सांगावं, असे जे सकाम भजन आहे ते जन्म मरण रूप संसाराचं साधन असतं आणि या सकाम भजनानं जो स्त्री, पुत्र, धन, स्वर्ग इत्यादी फळांचा भोग प्राप्त होतो ते क्षणभर दिसणारं स्वप्नच आहे. पण हा विचार बाजूला ठेवला तरी जो ज्या देवतेचं आवडीनं भजन करतो त्याच देवतेच्या स्वरूपाला तो पावतो. आणि दुसरे जे निष्काम भक्त आहेत की जे शरीरानं, मनानं आणि प्राणानं माझ्या उपासनेच्या प्रवाहात अखंड आहेत ते देहनाशानंतर मद्रूप होतात. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया.
अन्तवत्तु फलं तेषां तद्भवत्यल्पमेधसां देवान् देवयजो यान्ति मद्भक्ता यान्ति मामपि. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमचा अभिप्राय यूट्यूबवर जरूर लिहा आणि A Dialogue with Our Mind मनापासून थोडं काही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करून या सत्कार्याला तुमचाही थोडा हातभार लावा. आणखी एक, भगवद्गीतेच्या आत्तापर्यंत nirupan केलेल्या प्रत्येक अध्यायाची प्लेलिस्ट या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्हाला जर एखादा अध्याय किंवा त्यातल्या काही श्लोकांचं nirupan ऐकायचं असेल तर जरूर त्या प्लेलिस्टचा वापर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.